ठाकरेंच्या या सभेआधी मनसैनिकांनी मारहाण केलेल्या Jodhpur Sweetच्या मालकानं आपलं दुकान बंद ठेवलंय. याच स्वीट मार्टपासून अवघ्या 300 मीटरवर राज ठाकरेंची सभा होणार आहे आणि दरम्यान याच दुकानासमोर बालाजी कॉर्नर चौकात राज ठाकरेंचं जंगी स्वागतही केलं जाणार आहे. त्याच अनुषंगानं खबरदारी घेऊन या दुकान मालकानं आपलं दुकान हे बंद ठेवलंय. तिथूनच आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी प्रभाकर कुडाळकर.
Mira Road येथे मनसे अध्यक्ष raj thackeray यांची सभा होणार आहे आणि सभे ठिकाणी मनसे सैनिकांनी आता तयारी केलेली आहे. Mira Roadचं nityanand nagar मधील या रस्त्यावर या ठिकाणी raj thackeray यांची सभा होणार आहे. आपण जर बघितलं तर स्टेजसाठी लागणारं साहित्य आहे हे आणण्यात येणार आहे. या ठिकाणी ह्या रस्त्यावरच सभामंडप घालून या ठिकाणी raj thackeray यांची सभा होणार आहे. आपण जर बघितलं तर सर्वात प्रथम हे maharashtra navnirman senaचं जे विधानसभा कार्यालय आहे त्याचं उद्घाटनही raj thackeray यांच्या हस्ते होणार आहे. आपण जर बघितलं तर मनसे ही तयारी आज करत आहे. सायंकाळी 6च्या सुमारास raj thackeray यांचं आगमन होणार आहे आणि त्यांचं जंगी स्वागत ही करण्यात येणार आहे. या ठिकाणावर 300 मीटर अंतरावर ज्या ठिकाणी त्या व्यापाऱ्याला मारहाण झाली Jodhpur Sweet अँड फरसाणचं, ते इथून 300 मीटर अवघ्या डिस्टन्सवर आहे आणि raj thackeray यांचं याच दुकानासमोर प्रथम ढोल ताशानं जंगी स्वागत केलं जाणार आहे. 8 जुलैच्या या ऐतिहासिक Maratha Morchaला मिळाला अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी हे शाबासकीची थाप देण्यासाठी या ठिकाणी Mira Roadला येत आहेत आणि आजच्या या सभेमध्ये raj thackeray काय भूमिका मांडणार आहेत, काय म्हणणार आहेत, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे.